पहा. नमस्कार मंडळी, Sachin k book review चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती एकदम जबरदस्त पुस्तकाचा सारांश, मिशन खाकी दोन हजार पंचवीस. लोकसेवा पब्लिकेशनचं हे पुस्तक म्हणजे पोलीस शिपाई, चालक, S R P F, bandsman, लोहमार्ग, कारागृह या सर्व सगळ्या पदांसाठी एकदम परफेक्ट गाईड. पुस्तकाचे संपादक आहे साईनाथ डहाळे सर, संतोष हातनुरे सर, लेखक आहे भगवंत भोसले सर, विपुल थोरमोठे पाटील, मार्गदर्शक आहे अप्पा हातनुरे सर. चला तर मग सुरू करूया खाकी मिशन. पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे ऐंशी प्लस प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह, म्हणजे तुम्हाला सराव आणि अनालिसिस एकदम मिळून. G S booster plus G S Marathi विशेष विभाग, करंट अफेअर, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र सर्व विषय टॉपिक वाईज. मोटरवाहन कायदा चालक पदासाठी तर हे सोनं आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश, नवीन पॅटर्ननुसार अपडेट, प्रत्येक प्रश्नांचा तज्ज्ञ व्यक्तींकडून स्पष्टीकरण, फक्त उत्तर नाही तर हा हेही समजतं. तक्त्यांच्या स्वरूपात महत्वाची माहिती, म्हणजेच रट्टा न मारता पटकन लक्षात राहतं. आगामी पोलीस भरतीसाठी special strategy, study plan, time management, score वाढवण्याचे टिप्स. जीएस बूस्टरमध्ये तुम्हाला भारताचा इतिहास, प्राचीन ते आधुनिक, मराठी शाही, शिवकालीन पेशवा, भूगोल, नद्या, शेती, हवामान. राज्यशास्त्रामध्ये संविधान, केंद्र राज्य शासन. अर्थशास्त्रामध्ये मूलभूत संकल्पना, विज्ञानमध्ये भौतिक, रसायन, जीव. चालू घडामोडी दोन हजार पंचवीसचे मुद्दे. जीएस मूल्यांकनासाठी दरवेळी परीक्षेत चाळीस ते पंचेचाळीस गुण सहज मिळू शकतात. गणित बुद्धिमत्तेमध्ये सोप्या भाषेतील सूत्र, शॉर्टकट ट्रिक्स, टेबल पद्धतीने सोल्युशन, सरावासाठी भरपूर प्रश्न. गणित टॉपिकमध्ये बेरीज, वजाबाकी, प्रमाण व अनुक्रम, टक्केवारी, साधी व्याज व व्याज, चक्रवाढ व्याज, वेळ वेळ दुरी, क्षेत्रफळ, घनफळ, सांख्यिकीची बेसिक माहिती. बुद्धिमत्तेमध्ये कोडी, आकृती, series, directions, analogue, classification. Police चालक पदासाठी खूपच महत्वाचं यात समावेश दिलेला आहे. वाहन नोंदणी, लायसन्स नियम, अपघात विमा, वाहतूक चिन्हे, दंड कारवाई, रोड सेफ्टी नियम हे सगळे तक्त्यांमध्ये दिल्यामुळे लक्षात ठेवणं सोपं जातं. ऐंशी प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस या पुस्तकात आहे. प्रत्येक प्रश्नांचा डिटेल्स स्पष्टीकरण, प्रत्येक पेपरनुसार कठीण सोपे प्रश्न, कोणत्या टॉपिकमधून किती प्रश्न विचारले जातात याचा अंदाज, स्कोअर वाढवण्यासाठी टिप्स. यामुळे सेल्फ इव्हॅल्युएशन खूपच मजबूत होते. पुस्तकाची स्ट्रॅटेजी म्हणजे रोज जीएस, मॅथ्स, रिझनिंगचा बॅलन्स अभ्यास. याचा बॅलन्स अभ्यास आठवड्याला किमान पाच प्रश्नपत्रिका सोडवा, चुका नोट्स करा आणि त्याचा रिव्हिजन करा. चालू घडामोडी दररोज वाचा, वेळेचे योग्य व्यवस्थापन करा, शंभर टक्के गुण नक्की मिळणार. तर मंडळी, मिशन खाकी दोन हजार पंचवीस हे फक्त पुस्तक नाही, हे पोलीस भरती एकदम खात्रीशीर शस्त्र आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.